उभा राहा, उभा राहा, पाठीमागे सगळे उभा राहा. ताई अभिनंदन. ठीक आहे. बाबा कुठे? इथे घे, ठीक आहे,
दादांची घोषणा द्या.
इथं उभा राहा. मागं सर, इथं या, इथे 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 उभा राहा. नाही नाही, इथंच घ्या. पाठीमागचं बॅकग्राऊंड दोन मिनिटं. आत्ताच या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती निवड निवडणुकीचा निकाल हाती लागले आहेत. आपण विजयी उमेदवारांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कशा प्रकारे ते उमेदवारांची प्रतिक्रिया आहे आणि कशा प्रकारे भावना आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. कशा प्रकारे या ठिकाणी विजय मिळवलेला आहे, अं, काय सांगाल तुम्ही? आता तुम्ही वडगाव निंबाळकर ग्राम पं पंचायत गण यातनं उमेदवार अं, विजयी उमेदवार झालात, तुमचे अभिनंदन. काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी जितेंद्र भगवान पवार, पंचायत समिती गणातून मला स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांनी उमेदवारी दिली होती आणि आज दादांचा तेराव्याचा दिवस आहे आणि जेवढं दुःख आहे, आनंदापेक्षा दुःखच जास्त आहे. दादां हा सगळा विजय हा सर्व मतदारांनी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली मतदानातनी दाखवून दिली. आदरणीय दादा यांना तेराव्या दिवशी सर्व मतदारांनी पेटीमधून श्रद्धांजली मतरूपात दाखवून दिली की पुढच्या उमेदवारांचे डिपॉझिटही जप्त केलेले आहे सर्व उमेदवारांचे. हीच खरी आदरणीय दादांना श्रद्धांजली. यापुढे आम्ही सुमित्रा वहिनी, पार्थदादा व जयदादा यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत राहू. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
काय सांगाल तुम्ही? आता उमेदवार अं, विजयी उमेदवार झालात, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. गट नंबर त्रेसष्ट वडगाव वडगाव निंबाळकरमधून सौरोहिणी संदीप कदम ढोले. आदरणीय स्वर्गीय अजितदादांनी उमेदवारी दिली. कनेरीमध्येच दादांनी विजय घोषित केल्यासारखं होतं. आज मतदान झाले पंचवीस पंचवीस हजार, त्यातल्या आपल्याला मिळालेली मतं आहेत बावीस हजार पाचशे बहात्तर आणि लीड आहे एकवीस हजार पाचशे चौतीस. न भूतो न भविष्यते असं मतदान केलं आहे मतदार राजानं. मतदार राजाकडून आणि आमच्या सर्वांच्या वतीनं दादांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली. आज तेराव्याच्या दिवशी हा विजय मिळणं म्हणजे आपल्याकडून दादांसाठी श्रद्धांजलीच ठरेल. तर होता होईल एवढं आमच्या नावाच्या जयघोषापेक्षा दादांचा जयघोष असू द्या आणि राष्ट्रवादी पक्षाच्या तत्वावर आम्ही चालण्याचा प्रयत्न करू. रादर सुनेत्रा वहिनी, पार्थदादा, जयदादा आणि समस्त राष्ट्रवादी त्या पक्षाच्या कार्यनीतीवर आणि दादांनी दिलेल्या आदर्शावर आम्ही चालू. धन्यवाद.
बाबा कुठे? बाबा कुठे?
हे माझ्याकडेच राहते.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. परत या, परत या, परत या, परत या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. एकच वादा, एकच वादा.